काय बाया, आता 8 वाजल्यात तरी बाबा उठा ना. हो उठा, हो उठायचंय का नाही?
हम्म.
हा काय बाया वळ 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 चालली, आता 8 वाजले, आज ऊन पडलंय, उठावा का नाही? हा उठा, पीठ नाही.
नाही ना, झोपू दे का?
अगं बाय पीठ नाही म्हण, उठा उठा, पीठ नाही काय नाही इथं.
अरे झोपू दे हा.
कायच झोप आता, उठायची का नाही? उठायची का नाही?
अरे काय बाय यार, असली कसली रे बायको तू?
उठा लवकर, उठा उठा. मग इथं दळण नाही काय नाही, दळण दळून आणलं का?
दारून आणते काय नवऱ्याला?
दळण दळून आणायचे का नाही?
अरे रात्रीच आणलं की दळण तुझं दळून.
कुठं दळण दळून आणलंय? नाही आणलं,
अरे आणलं की
नाही आणलं म्हणा, घरात पीठ नाही काय नाही.
रात्री इकडं काय रुपये तर.
हा उरका, आणा लवकर दळण दळून जा.
बरं आणतो आणतो. भाकर असले ती थोडीशी.
बाक पीठच नाही म्हणा,
अरे काय तुझी भान भानला का सकाळ सकाळ?
पीठ नाही, पीठ नाही, जा दळण दळून आणा.
अजिबात नाही काय?
दळण पीठच नाही अजिबात, दळण दळून आणा. मग पैसे बी नाहीत माझ्याकडं.
10-5 रुपये देते का? चल, आलो जाऊन दळण घेऊन येतो.
काम नाही धंदा नाही, नुसतंच पसरायचं पसरायचं कवर बी. पटक्याने आलं पाहिजे.
आ येतो तो उरकून ठेव तुझं.
अहो तोंडा बिंडावून ते पाणी तू आबाड बिबाड धुवून जा की, का तसंच जायचंय पारूस.
धुतो आल्यावर धुतो.
सरपंच
याला काय का सापडलं काय?
शी काय करतोय बेवडं इथं?
आईला कोणाचं काय आणि कोणाचं काय बघा.
ए याडमाटा,
अरे पाणी टाकू टाकू पिते चालून असं दोन
याला बाटल्या इकून दारूला पैसे नाहीत का मला वाटतं याला.
अरे पण हिच काय तर मग कुठं माल पुरलाय अरे बघा ना.
पुढं मातीत उकळी जाईल.
बघत असं एखादा गोट राहिला असला तर बाटलीत.
अरे
सरपंच तुम्ही जर नसतील दारू सोडली ही अशी अवस्था झाली असती तुमची.
मी काय असले पेत होतो काय शर्मा?
कसली पेलं तरी पण वाईटच आहे दारूचा नाद. अहो मी तर म्हणतो एक वेळेस आहे ना बाईचा नाद परवडला, पण ही दारूचा लय बेकार.
बाईचा
हा
यांच्याकडून शिका काहीतरी, या आदर्श.
याच्या बघा ना डोक्यावर परिणाम झालाय फार.
आधी बोलायचं काय
अय येड्या
पैसे नसत्यान राव, वाटोळ झाले याचं, वाटोळ फार.
गेलं कामातून ही परत.
हे मोकळ्या बाटल्या फेकीत आहे, उकरीत आहे, काय करतय तो का? हा.
अरे अरे अरे.
परिणाम झाला काय?
ते वहिनीचं वाटोळ झालं, पण मी नाही वाटोळ होऊन देणार. तुला काय वाटलं मग?
याला सुधारणार तुम्ही है ना?
ऐ, कुठ कशाची इथं मोकळ्या बाटल्या आहेत कुठ?
हा पाहिजे
अरे हे आपल्याला पैसे मागन मोकर कशाला तुम्ही चला आपलं इथं थांबले हाय का हाय लागले ना मागायला, त्याला सवय आहे ती.
दे ना 10-5 दे ना.
इकडे उकरू द्या नाही काही करू द्या.
आयला पण किती वाईट नाद राव, वाटोळ झालं त्याचं वाटोळ.
आता काय राहिले वाटोळ व्हायचं?
नाही, नाच चालू वाईटच.
जाऊन दे.
काही उकरीत आहे कुठं, बाटल्या फेकीत आहे कुठं.
ते वहिनीकडे जाऊन आहे ना, मला ते जरा बघावं लागेल.
तुम्ही ते वहिनी.
हा.
वाटला ते बाईचं नाद हे वाईटच आहे ना.
पप्या, शोक मी ऊसाच्या बार देऊन आलोय, आज तुला सुट्टी आहे.
काय? बर.
तू आहे ना चांगलं बरं कर.
अहो काय भाऊ, मी ते काम रोजच करतोय, आज करीन की मी.
अरे करतो पण ना नाद वशीन कुठं तर नादू नको, ती बरणं चांगलं कर.
तुम्ही कुठे चालले मग?
अरे मी काय करतो, खत खत आणतो याला टाकाय याला ऊसाला, औषध आणतो.
बर. हा.
तू कुठं जाऊ नको.
नाही नाही, करतो आता दारात.
हा तू तू आता मी बारा दिलंय, आज सुट्टी, अभ्यास बिभ्यास करता करता बारी दी, कुठं जाऊ नको.
कुठं नाही जात.
मी आलो, मी लवकर येतो.
करीन करीन आता आले तर.
हा हा तू तिथं बसून अभ्यास बी कर.
चिट्ट्या आयला बरं झालं भेटला लागत.
ए का रे बाबू, कर.
रोप टाकली का?
अरे रोप टाकल्यात, ते काय टाकलंय अजून, काय बिया आणायचंय.
बी शिल्लक तुझे.
आता बिया आणायचंय बाबू, काय करू?
एक काम कर ना, मला बी घेऊन दे, नाही तुलसी पैसे दे मला, नाही ना अजून रोप नाही टाकलं मी.
अरे बाबू माझी लई तारमळ चालली हो का. आत्ता आहे ना पोरग गावातून आलंय, त्याला याला खताला आणि बियाला लावलं होतं, म्हणलं आपल्याला आणि त्याने उधार नाही दिलं, मी परत चाललोय हो का आता त्या पोराला बारण्यावर ठेवून.
अरे तू जोडीदार आहे ना का माझा, असं नको करू लागा तू.
अरे हाय पण लई तारमळी ते बाबू, मी काय करू सांग ना, काय करू?
एक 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 काम करतो का, ती वाडीवरली आहे ना, ती म्हातारी म्हणली माझ्याकडे हाय आदुली बरं बी, अरे तुला देते पण तिला बावन नाही म्हणली, मला 100 रुपये द्या आणि बी घेऊन जा, आणि मग कांदा निघाल्यावर पैसे द्या 100.
त्या म्हातारीचं 100 आलं का पार?
भावानी नसेल ना मग म्हणली
अरे तिला म्हणायचं माझी अवस्था बघ काय आहे, माझ्याकडे 100 तरी कुठं.
दे यार, दे
अरे बाबू नको का लई सत्व घेऊ, माझं काय परिस्थिती माझी मला माहित लागा.
दे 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 यार, दे का तुझा तुझा जुना जोडीदार आहे,
अरे जोडीदार हे आहे बाबू हो, मी गावात चाललोय आता, तिथं मला तू सांग, अरे मीच उधार आणणार आहे, तो त्या पोराला माघारी लावलंय दुकानदारांनी.
दे यार, नको अडवण करू. आला आशेने आला तुला
अरे तू समजून घे काही,
काय काय
लय अवघड आहे रे बाबू. नाही मी तुला कवा नाही म्हणतो का? अरे आता काहीच नाही माझ्याकडे, तो ती पोरग माघारी आल्यामुळे मी निघालो.
म्हणलं देशील मग आशेने आलो तुला.
अरे आलता पण नाही रे बाबू, माझ्याकडे नाही.
ठीक आहे मग काय.
जातो मी गावात. आईला काय बुवा एवढं वाटोळं झालंय आणि तरी ह्यो हाटाना काय करावं बुवा याला, अवघड आहे या बाबूचं कामच अवघड आहे.
काय बाय आता हे दळायला गेलाय माणूस, काय माहिती काल ठुलेलं दळण आहे.
काय मावशी चालली होय कामाला?
हा जायचंय बाय दळायला, बघ ना आता हे दळण आणायला गेलंय, काल टाकलंय दळण. हा आता मला कामाचा टाइम झालाय. हम्म. काय आता न्यावं तरी काय बाया, पीठ संपलेले, दळण नाही आणलेलं. चल बाय टाइम झालाय, आता मी काय करते जाते. पोरी ना तुम्ही ध्यान ठेवा इथं.
चल मग आम्ही बी जातो, आम्ही बी जातो.
हा नाही खेळा की इथं खेळा. मी आता अगं मी कामावरून कामाला चालले आता, तुम्ही ध्यान ठेवा इथं.
नको जातो, घरी कोणच नाहीये.
हं? कायचं दळण आणतं आणि कशाचं काय बसला असन पेत बाबा, प्यायचं सोडून दुसरं काय सुसाना, कशाचं काम धंदा नाही काय नाही.
हा मामी, तसं येता जाता ठेवते आज.
जाते बाया मी तरी कामाला. काय बाया आता कवा यायचं दळून आणि कवा नाही. आता आलं की सगळं घरात उलत पालत करीन. राती नाही खाल्लेली भाकर, मरायचं बाया उपाशी. कुलूप लावते आता. मरण उपाशी न काय करू मी तरी. नाही कष्ट करावा तर खावा तरी काय. या माणसाच्या जीव काय होणार आहे. जावं आपलं न काय कामाला जाते बाया आपली निघून.
अशा काय गेली काय बाबा, काय कोर वाट बघत होती. भाकर ठेवली का नाही करून काय माहित मला. मला उपाशी मारती. काय दिसतंय इथे? कडे मोकळी, सगळं मोकळं. त्या अशी डबा ठेवून गेली काय नो? राम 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 राम. अशी उपाशीच गेली म्हणायचं ना काय? अशीच उपाशी गेली म्हणलं मला काय भाकर काय का आता करणार काय? घरात जर पीठच नाही म्हणल्यावर काय करू? हं? काय व्हायचं बुवा, या दारूने एवढं वाटोळं झाले, पण या माणसाला अक्कल कशी आहे ना? हं? काय म्हणावं त्या बायाला, ती अशी म्हणून टिकली तर दुसरी नसती थांबली. वाटोळं झालं, पार बरबादी झाली.
काही लागलं ना, काय अडचण असली ना तुम्हाला आपल्याला सांगा. मुख्यमंत्र्याचं मेव नाही लावा आपण. हा.
मुख्यमंत्री मिळून
हा, राईट राईट.
मंत्रच
लाडकी बहीण, लाडकी बहीण
ती योजना आलेली वय.
मग बायको मुख्यमंत्र्याची बहीण झाली
यांची.
अहो आपण सगळे दाजीत ना मुख्यमंत्री ते.
म्हणल्यावर मग मी कोण? कोण जाऊन कामच होणार.
राव बायाची लय पावर वाढली बायांची आता.
आता का आपण हेच मुख्यमंत्री आपला मेवना झाला राव.
हा, त्यांची तुमची मंडळी लाडकी बहीण त्यांची.
हा हा हा. मग नुसतं एक फोन करूस तर दम काही बी काम होणार
वा वा वा, कसला सपोर्ट
म्हणजे
आपल्याला.
आहे,
आपण दाजीत म्हणायचं आता.
सपोर्ट काय
अहो सपोर्ट किती असला तरी आता ही वहिनी म्हणजे बाबूची बायको, किती त्यांनी म्हणतो 10,000 जरी दिले तरी ह्या असल्या पेताडाला काय व्हावं त्याचं सांगा ना, काय पुरणार?
खरंय ना. शासन मग चांगले योजना राबवत आहे, पण ती खाली माणसं तशी पाहिजे ना.
मग आपल्या ह्याच्यावर ना वागणं, पण आपण काय नीट वागणार. ही बाबू पेताडले लागला ते त्यांनी वाटोळ केले फार संसार. बघितलं ना तुम्ही कसा बाटल्या बघत होता.
बरं झालं सरपंच तुम्ही बी त्या बाबूचा विषय काढलाय. अहो बाबूनी अख्खी गुणी भरली भांड्याची आणि तो इकायचा चाललाय.
बघा
मग तो अडवायचा ना, कनिष्ठ सांगाय आला आम्हाला.
अहो अहो काय सांगाय, आडावला त्याला त्यांनी लागण एवढ्या दिल्यात मला.
तो ऐकतोय काय माई?
अरे ते फारच परिणाम झाला बरं का त्याच्या डोक्यावर, फारच गेले वयाला.
बरं ती झालं का
ते भांडी नाही आता चोऱ्या करायला लागन. भांडी संपल्यावर काही की
हा भरोसा नाही त्याचा.
चेअरमन? त्याची क्यू करावं म्हणलं तर तो म्हणला भांड्याचे पैसे दे. कुठून द्यायचे त्याला पैसे?
फक्त 50-100 द्यायची प्यायला त्याला आणि ती भांडी घ्यायची नाही हिसकून.
100 भांडी देत असतो काय? ते गोणी मोठी त्याच्याकडं.
ते वहिनीच्या बिचारीचा कसं स्वयंपाक कसा करायचा?
हा ना, मला तिची काळजीच लागली भाऊ आता.
तुम्हाला जास्तच काळजी असणार नाही.
नाही नाही, मग आता आपलं जवळच आहे ते एवढं.
हा हा नाही हा हा
तुम्ही ना त्या बाबूचं काहीतरी बघा बाबा, काही आज भांडी का तो घरात काहीच ठेवणार नाही.
ती केस आहे ना फक्त पाटला ताब्यात देऊन टाकू.
आयला ही असली पिसळ आहे ना, मेलेली बरी एक वेळेस, म्हणजे कशी ती बाया बी सुटन आणि मोकळी होईल म्हणजे जरा.
नाही नाही ती तुम्ही सांभाळा.
हा हा हा
ती ना
बाया लय ध्यान राव तुमचं सारखं.
आप मग काय आता कवर
बायांचं नाही, बायांची काळजी गावात नाही जाऊ पाटला.
बाबू आम्ही बाबूची काळजी करतो,
संसार करावा, ती वैतागली असन राव आता. आणि काय याला
आम्ही काळजी बाबूची करता आणि तुम्ही त्या बायाची करता. काय नेमकं समजा ना, आम्ही ऐकतोय तुमचं.
बाब्याची काय काळजी करायची, पेताडच आहे ती, पण बायाची काळजी, ती बिचारीची कामं करते किती कष्ट.
मग एक काम करा, त्याला 100 200 1000 500 द्या प्यायला, भांडे आणा.
चला कुणी कोणाची काळजी करा पण ती बघा पहिले त्या बाबूच.
बरं चला, बरं चला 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 चला, बाब्याला तर आपण ती भांडी आण, भांडी आण, चला.
भांडी आणू, भांडी आणू.
दवाखान्यात जावा, बघावा, काय ते करावा, उठून बसावा.
आई. हम्म. त्या माणसाने लय नको नको केलंय, रोज दारू पितय, काम नाही काय नाही. मी लागले एकटी मरायला, टायमाच टायमाला अनपाणी खायला सुद्धा नाही. दळण येतय तिकडे इकितय, दारू पितय. मी वैतागले, मला कष्ट करून करून मरायची बारी आली. असं दुखणं आलंय मला काय लय.
मग बाई ते दवाखान्यात गेल्या बरं वाटत, दवाखान्यात जावा, असं पडून काय होणार आहे?
दवाखान्यात जायला पैसे नाहीत आता, काय करू? हा काही नाही ठेवलं घरात, सगळं इकू इकू टाकलंय. आणि दवाखान्यात जायचं म्हणल्यावर पैसे लागत्या.
अगं वाईट
असे हो, असे
असे आहे तुझा मालक आल्यावर दिसतोय बाई.
हम्म.
मी आता जाते, तुला उचल चहा करून आणते, बस बा मला गडीभर इथं मी चहा करून आणते.
हम्म. हम्म. हा.
हा.
काय दारूला पैसे भेटत नाही, बळच पुन्हा जर हातापाया पडायचे. अशा हो काय असे? अरे अरे झोपायचा टाइम आहे का तुझा आता? ऐ चल उठ, जेवाय वाढ मला.
काय नाही घरात, मी दिवसभर उपाशी आहे, काय नाही घरात, सगळं इकलंय धान्य, कालच्याला दळण टाकायला लावलं तर तिकडे इकून टाकलंय, तिथं पोटात नाही काय ना, काहीच नाही घरात.
हा अरे मग आता अजिबात नाही का घरात?
दुखणं आलंय मला, मीच उपाशी पोटी काम केलंय दिवसभर आज.
आता भांडणं किरकिरी करून करून आता ही नवीन नाटक चालू केलं काय तू? दुखणं आलं हे झालं.
नाही बाय, माझं दुखत आहे, घरात काय नाही राहिलं.
अरे नको नाटक करू, चल उठ उठ, चल जेवाय वाढ उठ.
नाही म्हणा घरात काय.
असे अरे खरंच ताप आहे की तुला? ए अरे काय झालं, खरंच काय खाल्लं नाही तू?
नाही म्हण, काय घरात खायला दळण आणायला लावलं काल, तर दळण टाकलं इकून. काय घरात मीच उपाशी पोटी गेलते कामाला.
अरे मग काय आणायचं ना मालकाकडून, गहू ज्वारी आणि ती उलशी.
आता आणलेलं होतं ना, कामाला जायच्या आधीच आणलेलं होतं काल ज्वारी आणलेली.
उपाशी गेली कामाला? अरे लय ताप आहे ना तुला.
मग आता पोटातच नाही काय माझ्या.
गोळी औषध काही काहीच नाही खाल्लं,
हम्म. हम्म.
कसं व्हायचं अशी?
हम्म. हम्म.
कवा सुधरण आपला प्रपंच आणि कवा काय होईल सांग बरं. असं
एका की एका घरातलं काय नेऊन मरू दे, मी मेली तर काम करून करून.
नाही ना ग, तू तुला मरून मग माझं कसं व्हायचं रे?
पोटात नाही काय माझ्या. आज उपाशी 2 दिवस झाले उपाशी मी. तुम्ही पेताय दारू, पेताय दारू, करताय मजा.
हा ना, तू मेल्यावर माझं काय व्हायचं सांग बरं.
हा. बाई नका, मी तरी काय करू आता, मी पण वैतागले.
नाही तुला नाही काय होऊन देत, थांब डॉक्टरकडे जातो मी, आणतो काहीतरी गोळ्या औषध आणतो.
हम्म.
आणतो डॉक्टरकडे.
हम्म.
नको काही चहा पाणी काही घेतलं का तू?
ते काय नाही घेतलं.
काही नाही घेतलं.
हम्म.
आणतो डॉक्टरला मी, तुला नाही काही नाही होऊन देत, तू नको टेन्शन घेऊ, तुला नीट करतो मी.
हम्म.
आलो डॉक्टरला घेऊन आलो, चल भिवू नको तू.
हम्म.
आलो आलो डॉक्टरला घेऊन येतो मी, नाही तर गोळ्या आणतो तुला, नाही काय होऊन देत, तू नको टेन्शन घेऊ.
हम्म.
झोप अंगावर घेऊन झोप, आलो मी. खायला पण आणतो तुला काहीतरी.
हा, मरू द्या मेली तर.
नाही नाही तुला नाही मरून देत, असे नाही मरून
मरू द्या, मरू द्या. मी मेली म्हणजे.
करतो काहीतरी, नाही मरून देत, नको येड्यावानी करू रे तू.
हम्म.
आलो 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 मी, आलो आलो.
हम्म. अयो.
पाटील ते दारवाला कुठं भांडी देत असतो का आता?
काय एवढी त्याला विनंती केली तर ती ऐका नाही आपलं म्हणल्यावर.
नाही, ते दारूवाले कुठं पैसे देतात माघारी? ती कसली असं माहित नाही.
हा ही गाय बन बाब्याच मुळात कुठं भांडी कुठं देते तू?
अहो, हे आला.
चेअरमन कुठं काय कुठं गेले तुम्ही?
अरे तुला आमच्या लय पंचायती.
अरे त्याने भांडी ऐकली, बाबूनी भांडी ऐकली, आम्ही म्हणलं आणावं त्याच्याकडून. ते दारूवाला कवडी मोल भावात घेतले, ते आता परत देत असतो.
आता तो द्यायला मोकळा आहे का? त्यांनी 2 रुपयांनी भांडी घेतले, त्याला जर 10 रुपये आले तर तुम्हाला द्यायला मोकळा आहे.
अरे पण ती आता नवी विकत गेला,
अहो ते भांड्यात जाऊ द्या राव, काय ते बाबूच्या बाबा मंडळीचं लय दुखत आहे,
दुखत आहे विकत.
काय अवस्था बघवत नाही पाटील राव, इतकं टेन्शन मध्ये घेतलंय ना त्या बाईनी, अवस्था नाही बघवत.
अरे ह्या बाब्यामुळे दुखणं घेतलं असेल तिने. मग
त्यांनी दळणं ऐकली, भांडी ऐकली, जिमली बिचारी असं उपाशी.
हा ना, ते बयाचे तर मला असं झालंय आता काय करावं
दुखून नाही तर काय होय.
आपली तर अक्कल गेली बा तिथे.
काय ह्या बाब्याला.
तुमचा चेहरा लईच पडला मग.
ती मरायची नाही,
मग
यांचा चेहरा बघा ना मग लय पडला लगेच.
मरायचा काय विषय तेव्हा?
मरायची नाही, ती काळजी नका करू.
सरपंच अवस्था बघवत नाही, तिला काहीतरी करणं गरजेचं आहे. तिथे
जाऊ दे बाबाच्या पुढे मी जाऊ माती तिकडे काय त्याने मसलं बरं.
कवर मदत करायची, कवर याच्यासाठी बघायचं. काय आता दुखत
मदत करता आली तर बघा तुम्हाला करावा
कवर याला 56 बाऱ्या मदत केली राव.
वर मदत करायची काय आमची तीच आहे, तीस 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 आलंच बाबा.
हो हो
तो का आला.
आलं बायकोचे लय दुखत आहे तुमचे
काय आता हे पिस
हजर पिसळ हजर.
पैसे.
पैसे सर तिकडे पैसे मागवतोय, ह्याला काय देऊन उपयोग आहे?
अहो द्या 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 राव द्या, आतापर्यंत खाय प्यायला दिलं राव बायको.
अरे तू दारूच पिणार आहेस काय सांगतो, चल मग मी काय करू मग?
अहो बायको लय आजारी, खरंच आजारी. द्या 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 राव, मी तुमचे काही काम करतो.
नाही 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 नाही, तू अजिबात मला तोंड सुद्धा दाखवू नको, तू बघ तिकडे ते तुझा उद्योग.
द्या द्या एवढ्या वेळेस द्या. हो चेअरमन द्या द्या राव, द्या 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 राव, तुमच्या पाया पडतो, द्या राव, द्या द्या हो द्या द्या सरपंच द्या ना, द्या.
या पैसे बघितलेले 6 महिने झाले. मी पाया पडायला लागलो तर आली खायला. अहं.
अहो, द्या द्या. एक 100-200 रुपये द्या फक्त गोळ्या औषधा पुरतं, मग काय तरी किरण मग मोठे दवाखान्यात.
रुपया सुद्धा मिळणार नाही. एक रुपया सुद्धा मिळणार नाही. तू असे नाटक करून करून 50 वेळेस पैसे उकळल्यात आमच्याकडून, रुपया कधी माघार नाही
नाही राव, आता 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 नाही नाही खरंच.
अरे तुझ्या भरोसा ठेवूनच कोण.
दिलेला. हा
अहो नका ठेवू, बायको राव, मरण मरण राव, मरण मरण
तुला मी पैसे नाही, पैसे नाही पण फटका दे.
हा
करावं ना. हा ना.
तू ये ना इथून हालायचं कर, मोकर आमचे डोके नको खाऊ.
तुला हजार वेळा मदत केली तुला आहे का आमच्यावर तुला उडाकला धाळ अजिबात
हो, द्या द्या, पाया पडतो राव, द्या काय द्या मला.
ए याला याला का वाहन कर, चल तू पळ पळ इथून, चल हालायचं बघ तू, चल.
द्या राव, द्या द्या राव, द्या.
जा माती तिकडे
एवढ्या वेळेस, एवढ्या वेळेस चला,
याचा लाड झालाय लय, चल याच्या कुठं नादी लागत बसायची,
मागे चल, नाही ते आडवं
एवढ्या वेळेस
जाऊ दे, आडवं चला माघारी.
गेलं कुत्रा आडवं गेलं, चला मागे
चल आपलं तिकडे, ह्याच्या कुठं नादी लागत बसायची.
काय करू आता? हं? बाया बिछाण्यात पडली, पैसे काय यांची तरी काय चुकी, 10-12 यांना फसवलंय. हं? चोऱ्या केल्या, लबाड्या केल्या, कशी देते पैसे, कशी देते? हं? काय करू काय आता, बायको कशी वाचू? लय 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 दारून वाटलं झालं, पण आता काय, वेळ निघून गेली ना अक्कल आली म्हणतात ना, करावं लागेल काहीतरी. बायको मेल्यावर लय बेकारी होईल, कुणाच्या पाया पडायचं, जावं लागेल कुठंतरी, मागावं लागेल तरी पैसे.
वहिनी उरका लवकर, जमताय चला या का मी येऊ?
आले बाया.
चला हात हात लावतो, चल. फार जाम झाल्यात.
आयो. अयो.
वहिनी बसता येईल ना गाडी?
हा येईन बसता बाया, पण आता मालक गेले सकाळी, जाऊ डॉक्टर घेऊन येतो म्हणले, अजून तपास नाही.
अहो त्याचं काय काय हे करता, ते पियाताडाला कोण पैसे देतोय वहिनी? त्याचे याच्या त्याच्या हातापाया पडतोय, तर कोणी पैसे देत नाही. तुम्ही बरं व्हायचं बघा, काय लागते ती मी भरतो. तो माझ्या जीवाचा जोडीदारी
डॉक्टर घेऊन येतो म्हणल्यात.
काय नाही येणार तो, तिकडेच हिंडतोय तो, त्याला कोणी पैसे द्यायना आणि काहीच व्हायना. तुम्ही चला बरं, मी काय लागते ते पैसे मी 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 देतो, चला तुम्ही बसा.
अयो.
बापूच्या बायको चुकत होतं, तुम्ही मदत नाही केली खुशाल. हा
अरे त्याला कवर मदत करावा का आपण, हो का भिकारी पार आता त्याच्यासाठी.
पण तुम्हाला तर लय बायांची काळजी असती, त्यांनी मदत केली राव.
हा ना, ते तिथे कसं काय गेला काय नाही तर माझ्या होतं डोक्यात बरं का,
होतं डोक्यात
जायचं नाही तर काय करीन, रोज त्या बाब्या संग उली तुली प्यायला असतोच ना.
गेलाय दवाखान्यात घेऊन, काय करतोय काय माहित.
पण चांगली गोष्ट आहे, काय तुमच्या पोटात दुखत आहे?
नाही, लय चेहरा पाडून बसले, त्याच्यामुळे म्हणलं मी तुम्हाला, नाही तुम्हाला राग नका येऊन देऊ.
नाही पण तेवढं नाही रागवायचं काय ते. नाही जाईन मी भेटायला जाईन नंतर वहिनीला, तसं काय नाही.
हा
खारी खोबरं अंडी.
खरे कोबऱ्याला काय ती ही ही झालंय, काय बोलता काय तुम्ही.
उकडलेली अंडी नाही आता
अहो
पेशंट आहे राव.
बरं ती हे न्या सफरचंद.
हा चालेल, सफरचंद सफरचंद
सफरचंद न्या, सफरचंद न्या, चिकू न्या, केळी न्या. हा हा.
ड्रॅगन फ्रूट न्या.
एवढं गिळण का त्या बायाला? म्हणजे ती लागली माराय आधी ते दुखणे एवढं नेले हो.
अहो ही खाल्ल्याशिवाय सुधारायची नाही ती.
हा सुधरा पण तब्येत लयच वाळून गेली पार.
नाही तर मग एक काम करा, माझ्याकडे पैसे मी घेऊन आणून तुम्हाला.
काय झालं, मी जाणार आहे श्रीगोंद्याला.
हा मग काय अडचण नाही, सरपंचाकडे
मी माझा समर्थ आहे, मी जातो आणि घेऊन येतो.
तसं मोकळ्या हाताने जाऊ नका ना, तुम्हाला आहे सवय तशी आली चालली लगेच.
नाही नाही, नेणार नेणार. वहिनीची काळजी मी नाही करणार मग कोण करणार मग?
शाबास शाबास, Okay okay. काय करता आता, निघत का?
पण यांच्या लयच पोटात दुखायला लागलं बरं का.
जातो ना काय, एवढी काय झाली का तुम्ही?
हो लयच पोटात दुखायला लागलं, किती दवाखान्यात घेऊन गेले यांना, लयच लयच खोकल्याला दिसतंय, लयच खोकलंय.
काय तिट्याने कुठं कस काय मधीच नेली गड्या? मला म्हणलं असतं, मला तुमच्या संग राहिल्यामुळे मला जाता नाही आलं
ते बोलून दाखवत नाही तर
अहो, जोडीदार आहे त्याचा, नेऊन दे नेली तर काय त्याने काय कुठून दवाखान्यातच नेली ना.
खरं तर. नाही हा नाही, पण मी माझ्या होतो डोक्यात मी नेलं असतं ना, पण काय मोकर ते नेली
बरं का सरपंच, ते बोलून नाही दाखवीत पण ते मनातून खूपच आहे, टोचत आहे असं.
यांच्या यांच्या डोक्यात नाही आलं.
नाही, टोचायचं नाही काय.
हा.
बाबूनी पैसे मागितलं नका का द्यायना, पण त्या बाईला तर द्यायला पाहिजे होते ना 10-5.
हळूच उतरा वहिनी.
हो
आता बरं वाटतंय ना?
हा बरं वाटतंय बाया. बघा ना कवा सकाळी माणूस गेलेला आहे, हा अजून घरी नाही.
अहो
आपण पार 2 तास पार सलाईन संपली, घरी आलोय. हा
आलो. तुम्ही काय करा, बसा. हो काय गोळ्या आणल्यात, एक तर पोटात काही नाही, तर तुम्ही पहिलं ही करा, ते इथं बसा, मी सगळं सांगतो तुम्हाला. चला
काय बाई माणसाचं खरं नाही, कवा सकाळी गेलेला अजून तपास नाही.
बसा. त्याच्यात गोळ्या आहेत, गोळ्या घ्या.
होय हो.
पोटात अन्न नाही आधीच, तर काहीतरी खात्याच्या बघ.
बघा ना काय माणूस आहे का काय काळजी, बायकोचं दुखत आहे काय, माया नाही दया नाही काय नाही अजिबात.
अहो वहिनी, मी सगळं सांगतो तुम्हाला. अहो त्याला काळजी नाही तर कसं, ज्यावेळेस तुम्हाला सलाईन लावलं ना तेव्हा तो तिथं आलता, डास डासा रडत होता, पण आपल्याकडे पैसे नाही तिथं तुम्हाला लाजला तो पुढे यायला कसा येईन तुमच्या समोर? डास डासा रडला तो, पण यानेच ताकदच नाही ना तुमच्या पुढं. कसं आहे, पैसा नाही पाणी नाही, कसं तोंड दाखीन तुम्हाला? तुम्ही काय करा, गोळ्यान ती घ्या, थोडा आराम करा, बघू आपण त्याला. मी बघतो काय भानगडी काय नाही.
बघावं लागेल आता ते माणूस कुठं गेला कुठं नाही सकाळी. हा
तुम्ही ना आता सध्या टेन्शन नका घेऊ. त्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या आणि ते बिस्किट येतं ती खा. मी ना बघतो कुठं कुठे येतो, काय करतोय.
बघा बाय कुठं गेले बघा, कवा गेलेलं सकाळी.
हा.
त्याचं डोकं चाललंय.
जा तुम्ही ती आणा सफरचंद ते आणा.
पण नेतो ना माझं बी, तुम्हाला का काय झालं?
तुमच्याबरोबर आम्ही येऊ त्या सफरचंद आमचंच होईल भेटणं.
नाही, ते मी नंतर जाणार आहे.
बघा म्हणजे यांचं
<laughs> जाईल माझं मी.
एक काम करू आपण बी आणू काहीतरी थोडं थोडं, जाऊ भेटायला.
हा तुम्ही आणा.
ते काय आपल्याला नाही म्हणते कशाला आले म्हणून पाटलाने जावं असं काय नाही बरं का.
चला.
चला हा आम्ही जाणार जा.
पाटलाच्या आधी आम्ही जाऊ जा.
बर बर बर, मी चाललो आधी तुमच्या.
वहिनी चला बरं, त्याला बघू आपण, चला बाबूकडे जाऊ, चला.
कुणाला जायचं? हा हा जायचंय का बघायला?
हा चला, त्याच्या वाढलेला आहे तो, चला.
कुठं?
तुम्हाला म्हणलं होतं ना मी बघतो
हा हा सापडलं का?
आहे. चला वर का परत तिथून त्या जागेवर जायचं, पुन्हा निघून परत आपल्याला सापडणार नाही.
दरवाजाला लावी ना.
लावा पाठ. लावा ना. त्याची अवस्था बेकार आहे, त्याच्यामुळं ते यायना बी.
पिलं असन, पिलंय का काय?
काय आता काय सांगावं तुम्हाला, लय अवस्था.
काय करावं त्या पियाण्याने एक वैताग आणलाय मला.
काय वाटलं केलं प्रपंचाचं आपलं? बायकोला दवाखान्यात घ्यायला पैसे नाही भेटले. काय म्हणायचं लोकांना? जवळचा नाही बघितला, लांबचा नाही बघितला, याला फसव त्याला फसव. बायकोनी कामाचे पैसे आणलेले, तिला हाणून मारून नेले, भांडे विकले, घरात धान्य सुद्धा नाही ठेवलं. काय जिंदगीत या अर्थ आहे का माझ्या? तो काय अरे एकुलती एक बायको, तिला मदत नाही करता आली, तिला दवाखान्यात नाही नेता आलं. काय माणूस आहे का मी? माझ्या इतका नालायक माणूस मीच. लय त्रास दिला त्या बायकोला, पण ती आजारी पडली होती, तिला दवाखान्यात नाही नेता आलं मला. काय केलं मी? काय कमवलं जिंदगीत? काय काय कमवलं जिंदगीत?
काय झालं?
लय वाईट माणूस मी.
बघा बरं वहिनी, मी म्हणलं होतं ना त्याला पश्चाताप आलेला आहे,
हा काय झालं एवढं इवळायला?
चिडू नका आता त्याच्यावर.
अरे तू आजारी पडली, मला दवाखान्यात नाही नेता आलं.
हा मग आता तुमची दारू बंद व्हाय ना, तुम्हाला दारूला पैसे पाहिजे.
नाही पेणार, नाही पेणार
हा
ए ए बाबू,
आता.
गप बसा, गप बसा, गप बसा,
आता तो निर्णय घेतलाय ना, इकडे बघ आमच्याकडे व्यवस्थित बोल. घेतलाय ना तो निर्णय, आता जाऊ दे.
गप बसा, गप बसा, नका रडू. वाटतंय मला बरं.
बरं इथून पुढं तू
अरे
नका रडू, नका रडू, गप बसा, गप बसा,
बरं एक मला सांग. ए बाबू ऐक मला एक सांग, इथून पुढं तू येणार नाही ना?
गप बसा.
तुझ्या पाया पडतो, लय उपकार केले.
नाही नाही हो, आपण मित्र आहेत, अरे जोडीदार आहेत. मग अशा टायमाला नाही मग हे करणार, मग कोण करणार आहे?
गप बसा, नका रडू, नका रडू,
आता नाही
अरे यावेळेस मदतच करावं लागते ना. मग आता आता तो निर्णय घेतलाय ना, तुला काय अडचण रे? अरे तू गस नवरा बायको इथं, हा तू
लय लय त्रास दिला. तिचे कामाचे पैसे नाही ठेवले घरात, भांडे विकले, धान्य विकले, लय त्रास दिला.
केलंय ना, पण याचा पश्चाताप तुला आलाय का नाही?
आता नाही त्रास दिला.
आलाय ना, तो निर्णय चांगला घेतला. मग आता मला एक सांग, आता काम केलं,
नाही, आता नाही पेणार.
गप बसा.
काम केल्यावर दोनच नवरा बायको होते ना तुम्ही,
आता बरं वाटतंय ना तुला?
हा बरं वाटतंय मला,
इथून पुढे मला मग मी
लाज वाटते यार मला. दवाखान्यात बायको आजारी पडले आणि दवाखान्याला पैसे नाही.
अरे असू दे ना, केली ना मदत. अशा वेळेस आहे का नाही मी माझ्या जीवाचा जोडीदार आहे का नाही तू?
वाटतंय ना मला बरं आता. गप बसा, गप बसा, गप बसा.
लय उपकार आहे.
मग आता तो निर्णय चांगला घेतला, इथून पुढे काम चांगलं कर.
नाही
अरे दोनच नवरा बायको, तुम्हाला किती लागत रे? आणि कोणी बी तुला अजून बी चार जण मदत करते.
नाही नाही पेणार असं दारू नाही पेणार.
तुला कायम सांगत होतो दारू
तू ग कामाला जाऊ आपण.
घाल चप्पल घाल.
सोडून दे, सोडून दे, ऐकत नव्हता.
हा आणि चला आता आपण कामाला जाऊ.
पण तू आता जो निर्णय घेतला ह्यो एकदम चांगला घेतला.
हम्म.
आता तुला अडचणच येणार नाही, तू कोणी बी मदत करीन.
नाही, आता नाही दारू पेणार मी.
हा, पिऊ नको, एकदम परपंच चांगला चलत.
बरं वाटतंय ना तुला?
हा बरं वाटतंय मला. घाला चप्पल.
जेवली, खाल्लं का काही खाल्लं?
हा खाल्लंय थोडं. आणि चला तुम्हाला
कुठे खायला घातलं का?
चल, हा खायला घातलंय, गोळ्या घेतल्या, सगळं केलंय.
जेवायला. चला मी काहीतरी करते,
चल तू चपलान ती घाल आणि चला.
चला काहीतरी करते. तुम्ही बी बिन भाकरीच हिंडत आहे.
अरे ह्यो निर्णय तुला मागच घे म्हणत होतो, तू ऐकत नाही.
हा ना,
आता तुला काय अडचण येईन का? काही अडचण येऊ दे, मी तुला मग शेवटला का होईना, पण चांगला निर्णय घेतलाय तू.
बरबादी बरबादी झाली माझ्या प्रपंचाची.
काही नको, काळजी करू नको. आणि आता कामधंदा कर, दोन नवरा बायको अरे तुम्हाला अडचणच येणार नाही आणि कोणी बी मदत करीन.
चला उठा,
चल,
चल, आता नाही पेणार.
हा
चला.
आता पिऊ नको का, आता एकदम भारी चलन.